आदरणीय खऱ्या अर्थानं आज ज्यांचा वाढदिवस आहे, ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या गुरुकृपेने खऱ्या अर्थानं अनेक जण त्यांचा आशीर्वाद घेऊन आपापलं आयुष्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यतीत करतोय आम्ही. आणि असेच त्यांचे आशीर्वाद, ज्यांचे आशीर्वाद आमच्या कायम पाठीशी असतात, असे आदरणीय ह.ब.प सत्रे गुरुजी महाराज यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी तसेच युवा स्वाभिमान पार्टीचे शहराध्यक्ष अजयभाऊ जयस्वाल, मित्रपरिवार या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी जमलेलो आहोत. आदरणीय सत्रे गुरुजींना वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या अनंत कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री पुरुषोत्तमजी सत्रे गुरुजी यांचा आज शहात्तरावा वाढदिवस ज्येष्ठ नागरिक व स्वाभिमान मित्रपरिवारातर्फे साजरा करण्यात येत आहे. कौटुंबिक छोटेखानी कार्यक्रमामध्ये त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव असोत ही आम्ही आशा करतो. धन्यवाद, धन्यवाद.
त्यांचा आम्ही आज शहात्तरवा वाढदिवस सगळे मिळून साजरा करत आहे. मी आमदार रविभाऊ राणा आणि माजी खासदार नवनीतताई राणा आणि आमच्या युवा स्वाभिमान परिवारतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज एक अ, असा आहे की आज रविभाऊ राणा यांना निवडून याच दिवशी रविभाऊ राणा मागच्या वर्षी निवडून आले होते. आज गुरुजीचा वाढदिवस आहे आणि त्याच दिवशी रवि रविभाऊ राणा यांना एक वर्ष पूर्ण होत आहे. त्याच्यासाठी त्यांच्याही कार्यकाळाला शुभेच्छा.
वा वा वा, आहे आणि भगवंताच्या कृपेने महापौर पण होतील.